नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सतीश वानखडे आणि GR शासन नियम हे माझं चॅनल. शासनाने काढलेल्या नवनवीन GRबद्दलची अपडेट मी तुम्हाला या चॅनलमार्फत देत राहतो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही या व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शासननिर्मित नवनवीन अपडेट मिळत राहतील. शासनाने काढलेला GR म्हणजेच कर्जमाफीबद्दलचा. मागील वर्षात कर्जमाफी झाल्यानंतर जी शेतकरी नियमितपणे कर्जाची परतफेड करत होते अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहनास्पर अनुदान देण्याचे राज्य सरकारने ठरविले आहे. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना या योजनेच्या अंतर्गत कर्जमाफी झाली होती, पण नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनास्पर लाभ देण्यासाठी सन 2017 ते 18, 18 ते 19, 19 ते 20 हा कालावधी विचारात घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. या तीन आर्थिक वर्षापैकी कोणत्याही दोन आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना या कर्जाचा लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे. सन 2017-18 या वित्तीय वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 30 जून 2018पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास आणि सन 2018 ते 19 या वित्तीय वर्षात घेतलेल्या अल्पमुदती पीक कर्ज दिनांक 30 जून 2019पर्यंत पूर्ण परतफेड केलेले असल्यास आणि सन 2019-20 या वर्षात घेतलेले पीक कर्ज दिनांक 30 ते 31 ऑगस्ट 2020पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले असल्यास अथवा सन 2017 ते 18, 18 ते 19 आणि 19 ते 20 बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक यापैकी जी नंतरची असेल त्या दिनांक पूर्वीचा कर्जाची पूर्ण परतफेड केली असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन 2018-19 अथवा 19-20 या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त 50,000 रुपये एवढी रक्कम प्रोत्साहनास्पर लाभ देण्यात यावी अशी मान्यता देण्यात आली आहे. मात्र सन 2018 ते 19 आणि 19 ते 20 घेतलेल्या कर्जाची रक्कम ही 50,000पेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी घेतलेल्या कर्जाच्या मुद्दल रकमेएवढी रक्कम त्या शेतकऱ्याला प्रोत्साहनास्पर देण्याचे सरकारने ठरविले आहे. ही प्रोत्साहनास्पर रक्कम 50,000 एवढी राहणार आहे. पण ज्या शेतकऱ्यांचे कर्ज हे त्या 50,000पेक्षा कमी असेल तर त्या शेतकऱ्याला त्याने घेतलेल्या कर्जाच्या मुद्दल रकमेएवढी रक्कम प्रोत्साहनास्पर मिळणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये जुळून राहिल्याबद्दल. सरकारने या GRविषयी जे नवीन अपडेट काढतील ते अपडेट मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही या चॅनलमध्ये जुळून राहिल्याबद्दल, या व्हिडिओ पूर्ण बघल्याबद्दल.